काही अंतर चालल्यावर पाय गळून येणे, पायाला मुंग्या येणे, कंबर गळून येणे, जिथे आहे तिथंच खाली बसावं किंवा समोर वाकावं असं वाटणे आणि त्यानंतर आराम पडणे, त्रासामध्ये आराम पडणारे आणि परत तेवढेच अंतर चालल्यानंतर परत त्रास, परत तीच सायकल. असं कधी होतं का बरं तुमच्याबरोबर? याला लंबार कॅनल स्टेनोसिस असं म्हटलं जातं. याच्यामध्ये कमरेचं जे डायमीटर आहे ते तुम्ही जसं जसं चालताय तसं कमी होत जातं. कमी झाल्यामुळे तुम्हाला त्रास होतो. तुम्ही खाली बसलात किंवा वाकलात की हे अंतर नॉर्मल होतं आणि काळा काही काळापुरतं नॉर्मल होतं आणि तुमचा त्रास लगेच कमी होऊन जातो. याला म्हणतात लंबार कॅनल स्टेनोसिस. तर हा त्रास तुम्ही कमी करण्यासाठी एकदम सोपा एक्सरसाइज मी तुम्हाला सांगणार आहे.
दोन्ही हात आपल्याला गुडघ्यावरती प्रेस करायचे आहेत. One two three four five. आता जेव्हा आपण गुडघ्यावरती हात प्रेस करू तेव्हा आपला श्वास चालू राहायला पाहिजे. हा फर्स्ट एक्सरसाइज. सेकंड एक्सरसाइजमध्ये एकाच गुडघ्यावरती दोन्ही हात आपल्याला प्रेस करायचे आहेत. One two three four five. मग दुसऱ्या गुडघ्यावर. हे व्यायाम, प्रत्येक व्यायाम जो आहे तो दहा रिपिटेशन आपल्याला.
तर मित्रांनो, हे माहितीपर व्हिडिओ जमेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा. त्यामुळे आपल्या शरीरात जे संकेत देत असतं ते संकेत ओळखायला लोकांना मदत मिळेल आणि जे जमतील ते आजार टाळता येतील.